ग्रामपंचायत या सर्वांच्या माध्यमातून गावांचा राज्याचा देशाचा विकास करण्याचं काम आपण सुरू केलं आणि आज इतक्या वर्षामध्ये मग स्वर्गीय पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू असतील राजीव गांधी असतील त्याचबरोबर लालबहादूर शास्त्री असतील यशवंतराव चव्हाण असतील इंदिरा गांधी असतील आणि आता नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली हा देश एका वेगळ्या प्रगतीच्या दिशेने जातोय जगामध्ये एक उतुंग अशी कामगिरी आपण त्या ठिकाणी करून जातो स्वातंत्र्यपूर्व काळात ज्यांनी बलिदान केलं ते आपल्या स्मरणात आहेच पण देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा या देशामध्ये सर्व जातीपातीचे धर्माचे लोक गोविंदाने एकत्रितपणाने राहत असताना जातीय संघर्ष वाढवण्याचं काम झालं अतिरेकी विचार वाढण्याचं काम झालं इंदिरा गांधींची त्यांच्या संरक्षणामधल्या काही जवानांनी गोळ्या घालून हत्या केली राजीव गांधींना देखील प्रचाराच्या सभेमध्ये बॉम्ब स्फोटाने उडून देण्यात आले महात्मा गांधींनी स्वातंत्र्य मिळवल्यानंतर महात्मा गांधीजी सुद्धा गोळ्या घालून त्या ठिकाणी हत्या केली गेली ते स्वातंत्र्यासाठी लढले ते स्वातंत्र्य सैनिक आणि देश उभारण्यासाठी ज्या वेळेला आपण प्रयत्न करत होतो त्यावेळेला अतिरेकी विचारामधून या सगळ्या गोष्टी घडल्या आणि म्हणून याच महत्व हे आहे आपण नुसतं इथं आलो त्याचा उल्लेख किसनराव सैदांनी केला की महाराष्ट्रामध्ये जेवढ्या ठिकाणी बलिदान झालं दा, त्या ठिकाणी ही हुतात्मा स्मारक उभी केली गेली आणि या हुतात्मा स्मारकाच्या माध्यमातून सरकारने पैसे दिले पण आज महाराष्ट्रातल्या अनेक हुतात्मा स्मारकांची अवस्था ही चांगली नाही आहे आपण आपल्या तालुक्यामध्ये हे हुतात्मा स्मारक चांगलं कसं राहील याच्यासाठी आपण जवळपास एक कोटी ब्याण्णव लाख रुपये खर्च करून याच्यामध्ये काही के सुधारणा केल्या आणि या मेंटेनन्ससाठी सुद्धा एक सामाजिक जबाबदारी म्हणून भीमाशंकर कारखाना दरवर्षी दोन लाख रुपये देतो की ज्याच्यामधून इथली स्वच्छता आणि इथल्या सगळ्या गोष्टी या चांगल्या राहतील ही भूमिका त्याच्या पाठीमागची आहे आज आपण पाहतो कुठे बलात्कार होत आहेत लहान मुलींच्यावर होत आहेत शाळेमध्ये होत आहेत माणसांच वडील मुलीवर अत्याचार करतो मुलीवर अत्याचार करतो आज कुठल्या विचाराने आपला समाज चाललेला आहे आज कुठल्या दिशेनं आपला विचार चाललेला आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टींच्या पेक्षा जातीपातीचं हे सगळं बाजूला ठेवून हा अत्याचाराचा विचार बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकजुटीने राहिलं हो पाहिजे आणि आज ठीक आहे आज तुमची परिस्थिती सगळ्यांची पाणी आलं शेतीमध्ये हो। माल चांगला निघतो चार पैसे मिळतात बंगले बांधले गाड्या घेतल्या पण ज्यांनी स्वातंत्र्य मिळून दिलं त्यांच्या आठवणीसाठी आज आपण गावातले किती लोक उपस्थित राहतो दुसऱ्या गावात जायचं असतं तर ठीक आहे पण रोज सकाळी एवढी गर्दी आपल्या गावामध्ये इथं असते आणि हा कार्यक्रम काही राजकीय कार्यक्रम नाही हा कार्यक्रम सरकारी कार्यक्रम आहे आणि या सरकारी कार्यक्रमामध्ये प्रांतांच्या हस्ते या ध्वजस्तंभाला या ठिकाणी आपण पुष्पचक्र अर्पण करून एक हुतात्म्यांना नुसते बाबू बाद, गेडून नसले तर या देशातल्या सगळ्या हुतात्म्यांना एक श्रद्धांजली अर्पण करायचं काम आपण सगळेजण करत असतो विद्यार्थी बंधून भगिनी भगिनीनो आणि पत्रकार बांधव नो दरवर्षी म्हळुंगे पडवळमध्ये नऊ ऑगस्टला आपण सर्वजण एकत्र येत असतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावचे सुपुत्र आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान दिलेले त्या हुतात्मा बाबू गे गेलू सईद यांच्या विचारांना आणि त्यांच्या जीवनाला एक उजाळणी देण्याचा कार्यक्रम आपण दरवर्षी करत असतो सई काकांनी सांगितलं त्या पद्धतीनं शालेय विद्यार्थ्यांना मुद्दा होऊन या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलं जात आणि मग देशाचा स्वातंत्र्य संग्राम आणि या स्वातंत्र्य संग्रामासाठी ज्यांनी ज्यांनी प्राणांचं बलिदान दिलेलं आहे या थोर हुतात्म्यांचा त्यांच्या जीवनचरित्राचा विद्यार्थ्यांना या ठिकाणी विसर पडू नये हा एक मुख्य उद्देश मला असं वाटतं या कार्यक्रमाचा आहे हुतात्मा बाबू गेलू सईद यांच्या पवित्र स्मृतींना उजाळा देत असतानाच या ठिकाणी कैलासवाशी आवटे साहेबांचा देखील आपण त्यांच्या देखील विचारांना या ठिकाणी उजाळा देत असतो आणि हाच दिवस आपण जागतिक आदिवासी दिन म्हणून या ठिकाणी साजरा करत असतो साहेबांना आता एक मोठा कार्यक्रम आहे गोरेगावमध्ये तिकडं पण जायचं आहे अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी होत असतो विद्यार्थी आमचे विशेषतः एन सी सी सीचे काही विद्यार्थी चांगलं सूत्रसंचालन आपण साहेबांनी केलेले सर ह्या विद्यार्थ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडकंच आहे कारण दोन्ही ज्या काही सार्वत्रिक निवडणुका आमच्या झालेल्या आहेत मग ते विधानसभा न... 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 ते ते निवडणुका असू द्या किंवा लोकसभा निवडणुका मतदान केंद्रांवर आलेल्या मतदारांच्या सुविधेसाठी आणि त्यांचं मतदान सुरळीत होण्यासाठी एन सी सी आणि एन एन एस एस च्या विद्यार्थ्यांचं फार मोलाचा सहभाग आम्हाला मागच्या दोन्ही सार्वत्रिक निवडणुकांना लागलेला आहे पुढे येऊ घातलेल्या काही स्वा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील या विद्यार्थ्यांचा सहभाग आम्हाला लागणार आहे म्हणून या विद्यार्थ्यांचं देखील आपल्या तोंडून या ठिकाणी कौतुक व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील आपण सत्कार समारंभ केलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी माझ्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांचे जे काही वर्ग शिक्षक असतील पालक असतील त्यांचं देखील अभिनंदन करतो आणि विशेष आमची एक छोटीशी मुलगी जिनं मलेशियामध्ये आपल्या तालुक्याचं नाव उंचावलेलं आहे तिचं आणि तिच्या पालकांचं तिच्या गुरुजनांचं विशेष असं कौतुक आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने का करतो सरपंच काकांनी आणि मनोगतामधून ज्या काही थोड्याशा समस्या गावाच्या याच्या अनुषंगाने मांडलेल्या आहे त्याच्याबद्दल साहेब आपल्याला मार्गदर्शन करतीलच परंतु मुख्य जी काही आपली हुतात्मा बाबू गेनू यांची जी काही कमान होती कलम फाट्यावर तर त्याचं एस्टिमेट सार्वजनिक बांधकाम विभागानं आमच्याकडे सादर केलेलं आहे आणि आदरणीय नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या काही कालखंडामध्ये त्याच्यासाठी निश्चितपणानं आपण भरीवाशा निधीची तरतूद या ठिकाणी निश्चितपणाने करून घेऊ गावाच्या गावठाणाच्या विस्तारासाठी एक पंचावन्न गुंठ्याचं क्षेत्र आपल्या अजूनही ताब्यात आहे तर तुमच्या गावाच्या जे काही काही लोककल्याणकारी कामं आपल्याला जर करायच्या असतील तर आपण तशा पद्धतीचा ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन प्रस्ताव पंचायत समितीच्या माध्यमातून तहसील कार्यालयामध्ये पाठवा निश्चितपणानं या क्षेत्रामध्ये देखील तुमचं जे काही प्रयोजन असेल संभाव्य त्याच्यासाठी आदरणीय साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मदत आम्हाला करता येईल अशा पद्धतीचा शब्द या ठिकाणी देतो अजूनही ठाकरवाडी किंवा या ठिकाणच्या काही आदिवासी बांधवांच्या जर काही समस्या असतील मला असं वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये जातीचे दाखले आपण त्यांना दिलेलेच आहे परंतु त्यांचे रेशन कार्ड किंवा मग बाकीचे तुमचे आधार कार्ड काही बँकेशी संलग्न करण्याचं जर काही काम बाकी असेल तर ते देखील आपण या आजच्या कार्यक्रमाच्या नंतर त्या ठिकाणी निश्चितपणाने करूया अशा पद्धतीचा विश्वास आपल्याला देतो आणि या ठिकाणी नामदार साहेबांचं सा मनोगत आपल्याला व्यक्त ऐकायचं आहे त्यामुळे आता आपल्याला काही का जास्त वेळ घेतो आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वयवर्षी बहात्तर आंतरराष्ट्रीय खेळाडू रांगा सांगली बुद्रुक मी वयाच्या सातव्या वर्षी रनिंग चालू केलो नंतर मी पहिले शरद पवार तिथं पाच किलोमीटर होते तिथं माझा पाचवा नंबर मी निगडीला गेलो निगडी मध्ये पाच किलोमीटर तिथं मुंबईला गेलो तिथं तिथं पाच किलोमीटरला पहिला नंबर आला मग तिथून पुढं मग मी कधी मागे वळून पाहिजेत तिथं पहिला दुसरा नंबर असतो आणि मी आतापर्यंत ऑस्ट्रेलिया मलेशिया आणि श्रीलंका इथं जाऊन गोल्ड मेडल आणलेले आंतरराष्ट्रीय पातळीवर मी मी आतापर्यंत ह्या वर्षी जानेवारी तर आता ह्या महिन्यापर्यंत अकरा गोल्ड मेडल आणि एक रोपे पदक मिळाले आणि याच्याबरोबर मी आहारातलं सुद्धा नियंत्रण व्यवस्थित ठेवतो वेळेच्या वेळेला आहार घेणं वेळच्या वेळेला झोप घेणं व्यायाम सतत सतत मेहनत करणं एवढा माझा नेहमीचा शेड्यूल आहे धन्यवाद आणि आपल्या गावचं नाही तर जिल्ह्याचं नाव आज अजरामर झालं या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित मान्यवर माननीय नामदार साहेब सहकार मंत्री महाराष्ट्र आपल्या भाग्य विधाते तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेत जमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न